KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथील मडीवाळ तोट शाळेत शौचालय व मुतारी कामाचा शुभारंभ. ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त निधीतून 3,80,000चा निधी मंजूर. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील वार्ड क्रमांक 9 मधील महात्मा फुलेनगरमधील मडीवाळ तोट सरकारी कन्नड प्राथमिक शाळेच्या आवारात ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त विकास निधीतून शौचालय व मुतारी कामासाठी ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे व या वार्डातील ग्रामपंचायत सदस्य अजित माळकरी यांच्या प्रयत्नाने रुपये 3,80,000चा निधी मंजूर झाला आहे. या कामाचा शुभारंभ खडकलाट येथील ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी करण्यात आला. प्रारंभी खडकलाट येथील माजी सैनिक विक्रम थरकार यांच्या हस्ते भूमिपूजनाने तर वार्ड क्रमांक 9 मधील ग्रामपंचायत सदस्य अजित माळकरी, अशोक हळले, सुनील मडिवाळ व मडिवाळ तोट प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तर ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते कुदळ मारून शौचालय व मुतारी कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अध्यक्ष राकेश चिंचणे म्हणाले की, ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त निधीतून वार्ड क्रमांक 9 महात्मा फुलेनगर मधील मडिवाळ तोट सरकारी कन्नड प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शौचालय व मुतारी कामासाठी रुपये 3,80,000चा निधी मंजूर केला आहे. त्या कामाचा आज शुभारंभ होत असून यामुळे विद्यार्थ्यांची सोय होणार आहे. तसेच या कामाची पूर्तता देखील लवकरच होणार असून यापुढेही आपण ग्रामपंचायत विकास निधी तसेच विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी व चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांच्या सहकार्याने खडकलाट ग्रामपंचायत क्षेत्रातील सर्व वार्डात अनेक मूलभूत सोयी व सुधारणेसाठी आपण वचनबद्ध असल्याचे चिंचणे यांनी वचन दिले. यावेळी मडिवाळ तोट सरकारी प्राथमिक कन्नड शाळा सुधारणा समितीच्या वतीने ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांचा माजी सैनिक विक्रम थरकार व ग्रामपंचायत सदस्य अजित माळकरी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार अर्पून तर उपस्थित मान्यवरांना गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास खडकलाट येथील प्रल्हाद माळगे, सागर कुट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी संघाचे संचालक काशीनाथ वराळे, मनोहर माळकरी, महादेव मडिवाळ, अशोक मडिवाळ, राहुल माळगे, विहार माळकरी, बाबासाहेब मडिवाळ, भोला मडिवाळ, चंद्रकांत थरकार यांच्यासह शाळा सुधारणा समिती सदस्य, महात्मा फुलेनगर व मडिवाळ मळ्यातील ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमात स्वागत व आभार मडिवाळ तोट सरकारी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ पाटील यांनी केले. ग्रामपंचायतीच्या विकास निधीतून शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शौचालय व मुतारीची सोय होत असल्याबद्दल विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांतून ग्रामपंचायत अध्यक्ष चिंचणे यांच्यासह सदस्यांबद्दल समाधान व्यक्त होत आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ 9ರಲ್ಲಿಯ ಮಡಿವಾಳ ಶಾಲೆ, ಮಡಿವಾಳ ಶಾಲೆ ಐತಲ್ಲ? ಮಡಿವಾಳ ತೋಟ ಮತ್ತು ಫುಲೆನಗರ ಶಾಲಾ ಆವರಣದಲ್ಲಿ ಶೌಚಾಲಯ ನಿರ್ಮಾಣ. ಈ ಶೌಚಾಲಯ ನಿರ್ಮಾಣಕ್ಕೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ 15ನೇ ಹಣಕಾಸಿನಲ್ಲಿ 2023-24 ಸಾಲಿನ 15ನೇ ಹಣಕಾಸಿನಲ್ಲಿ 3,80,000 ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಈ ಮಡಿವಾಳ ಮತ್ತು ಫುಲೆನಗರ ಶಾಲಾ ಆವರಣದಲ್ಲಿ ಶೌಚಾಲಯ ನಿರ್ಮಾಣಕ್ಕಾಗಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವತಿಯಿಂದ ಶೌಚಾಲಯ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಲಾಗುತ್ತದೆ. ಆದ ಕಾರಣ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಶೌಚಾಲಯ ನಿರ್ಮಾಣದ ಪಾಯ ಖುದಾಯಿಯನ್ನು ಮಾಡಿ, ಪೂಜಾ ಮಾಡಿ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಕೆಲಸವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ, ಈ ಕೆಲಸವನ್ನು VR Malkari ಗುತ್ತಿಗೆದಾರರಿಗೆ ಕೆಲಸವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಒಂದು ಗುಣಮಟ್ಟಿನ ಶೌಚಾಲಯ ಆಗಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಬಯಸಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಪೂಜಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮುಗಿಸಲಾಗಿದೆ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.